नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. मोठी बातमी समोर येते. बीडमध्ये मस्साजोगला जे काय प्रकरण झालं, संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्यामध्ये स्वतः फडणवीस यांनी, मुख्यमंत्री फडणवीस यांनी आत्ता विधानसभेत निवेदन दिलं आणि त्यांनी आता मोठ्या घोषणा केल्यात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी की त्यांनी वाल्मिक कराडांचं नाव घेतलं आहे. त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आहे या बाहेरमध्ये. दुसरी गोष्ट, मारहाणीमध्ये आणि ह्या हत्येमध्ये आता पुढचा तपास सुरू आहे, त्याच्यामध्ये कुठेही किंवा मास्टरमाइंड म्हणून किंवा त्याच्या पाठीमागं सपोर्ट म्हणून वाल्मिक कराडांचं नाव असेल, त्यांचा थोडाही हस्तक्षेप असेल तर त्यांना तुरंत अटक केली जाईल. पण तत्पूर्वी ज्यावेळेस खंडणीचा गुन्हा आहे, ज्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे त्याच्यामध्ये सुद्धा कारवाई होणार आहे. त्यामुळं आजच्या घडीची ही मोठी बातमी आहे की विधानसभेमध्ये बोलत असताना स्वतः ज्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे, जे मुख्यमंत्री आहेत आणि गेली अनेक दिवसापासून सगळ्यांना प्रतीक्षा होते की याच्यामध्ये काय म्हणजे नक्की होणार आहे, तर निवृत्त जजकडनं ह्या प्रकरणाची चौकशी केली जाईल, न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची होणार आहे. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची मदत केली. ते असे म्हणलेत की एका मदतीने कोणाचा जीव वापस येत नाही, पण आज त्यांना त्या गोष्टींची गरज आहे, त्यामुळे त्यांना आर्थिक मदत केली जाते. पण आपला मुख्य विषय असा आहे की वाल्मिक कराडला लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की खंडणी मागण्यामध्ये ज्यावेळेस फडणवीस यांनी निवेदन दिलं त्यावेळेस त्यांचं असं मत आलं की या परिसरात ज्या काही कंपन्या येत आहेत त्याचं कॉन्ट्रॅक्ट हे आपल्यालाच पाहिजे, ते आपल्यालाच मिळालं पाहिजे, दुसऱ्याकडे इतरांकडे जाता कामा नाही, त्याच्यामधले जे काही सगळे आर्थिक व्यवहार आहेत ते आपणच केले पाहिजेत. याचा अर्थ असा होतो की सगळं आपल्याला मिळालं पाहिजे, याच्यासाठी बरेच लोक बीडमध्ये प्रयत्न करतात. त्यांचा रोख सगळा हा वाल्मिक कराडांकडे होता. दुसरी गोष्ट, जर अशा पद्धतीने हा जिल्हा चालणार असेल, जर अशा पद्धतीने अशा गोष्टी जर घडत असतील तर त्याला कुणालाही मी सोडणार नाही असं सुद्धा फडणवीस म्हणलेत. याचा अर्थ, आणि दुसरी गोष्ट, सगळे नाव घेत आहेत, सगळे नाव घेत आहेत, मी आत्ता नाव घेतल्याशिवाय राहू शकत नाही, नाव जर ह्या माणसाचं येतंय. आणि दुसरी गोष्ट, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराडांचं नाव असेल तर त्यांना 100% अटक केली जाईल, त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने तुम्ही संतोष देशमुखांची हत्या केली, ज्या पद्धतीने एका कुटुंबाला संपवलं आहे, ज्या पद्धतीने एका व्यक्तीचा तुम्ही अंत केला आहे, ते सगळं पाहता या ठिकाणच्या पोलिसांनी ज्यावेळेस हलगर्जीपणा केला त्या पोलिसाला सस्पेंड करण्याची गोष्ट नाही फडणवीसांनी केली. त्यामुळे मला असं वाटतं आता वाल्मिक कराडांना अगदी काही दिवसांमध्ये, काही तासांमध्ये अटक होण्याची शक्यता आहे, कारण तशा पद्धतीने तपास हा फडणवीसांनी सुरू केला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की बीड जिल्ह्याचा बिहार होतोय, हे जे खूप दिवसापासून बोललं जातं आहे, तर आता अक्षरशः काही लोकांनी त्याचं वर्णन असं केलं, अरे बीड सोडा पाकिस्तान, बीड बिहार सोडा, पाकिस्तान बिहार होण्याची परिस्थिती आली. पण याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेतच म्हणजे फडणवीस बोलत असताना किंवा एकदम थांबल्याच्या नंतर त्यांनी सरळ वॉकआउट केलं. वॉकआउट करणं म्हणजे विधानसभेतलं कामकाज सोडून आम्ही बाहेर जातो, सभात्याग करणं. त्यांनी यासाठी सभात्याग केला की त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये श्री आणि ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली ते धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न होता. म्हणजे जितेंद्र आव्हाडांचा थेट आरोप वाल्मिक कराडांवरती तर आहेच, परंतु त्यांचा पुढचा आरोप हा थेट धनंजय मुंडेवरती आहे. त्यांनी या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेसुद्धा वरदहस्त आहे, इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यांच्या आशीर्वादानेच हे प्रकरण घडलंय असा सरळ आरोप जितेंद्र आव्हाडांचा. त्यामुळे पुढं काय घडणार आहे, किती लांब जाणार आहे हे माहीत नाही, पण तूर्तास आज देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत, ज्यांच्याकडे गृहखातं आहे, त्यांनी याच्यामध्ये 100% लक्ष घातलं आणि ते म्हणले वाल्मिक कराडांचा माझ्यासोबत फोटो आहे, अजित पवारांसोबत फोटो आहे, पवारांसोबत फोटो आहे, अनेक लोकांसोबत फोटो आहेत, शिंदेसोबत, म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. पण हे कोणाच्या जवळचे आहेत, कोण त्यांच्या जवळचं आहे, कोणाचा त्यांना सपोर्ट आहे, या सगळ्या गोष्टी सोडून द्या, वाल्मिक कराडांना याच्यामध्ये आम्ही सोडणार नाही. म्हणजे बीड जिल्ह्यात जे काय रॅकेट चालवलं जाते खंडणी प्रकरणाचं, त्याचा जर मास्टर माइंड वाल्मिक कराड असतील तर आम्ही त्याला सोडणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. आणि FIRमध्ये म्हणजे ज्यावेळेस कंपनीकडनं जो FIR दाखल केला गेला, अगोदर जी कंपनी आहे की आमच्यावरती दबाव आणला जातोय, आम्हाला खंडणी मागितली जाते, आम्हाला अक्षरशः धमकी दिली जाते, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडांचं थेट नाव आहे, त्यांचे फोन आलेत, त्यांनी हातपाय काढण्याची भाषा केली. मग ह्या FIRला जे आहे, जी कॉपी आहे ती स्वतः फडणवीस यांनी वाचून दाखवली विधानसभेमध्ये आणि त्याच्यानंतर सांगितलं की खंडणीचा गुन्हा हा या वाल्मिक कराडांना ते दाखल आहे, परंतु आम्ही त्यांना त्या प्रकरणामध्ये त्यांना अटक होईलच, पण जर संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट थोडी सापडली तरी त्यांना आम्ही सोडणार नाहीत. याचा अर्थ बीड जिल्ह्यातल्या किंवा जे काय खंडणीच्या नावाखाली आता सध्या गुन्हेगारी सुरू आहे याच्यावरती फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की बीड जिल्ह्यात एकालाही सोडणार नाहीत, सगळ्या शिक्षा केली जाईल. आणि क्राईमच्या दृष्टिकोनातून बीडची जर ओळख एकदम बिहारसारखी होणार असेल आणि त्याच्यापासून जर कोणी वाचवत असेल तर या अन्नाची आणि